राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी PUROGAMI TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोर. या रस्त्यांची कामे दर्जेदार झाली आहेत. जनतेचा कौल विकासाचा लाच. जेजुरीत सर्वत्र अटीतटीची निवडणूक होण्याची चिन्हे असले तरी वॉर्ड क्रमांक 10 मध्ये मात्र गणेश शिंदे यांनी आपल्या कामातून एकतर्फी माहोल तयार केला आहे. बोलणारे अनेक असतात, पण करून दाखवणारा एकच, अशा प्रतिक्रिया मतदारसंघातून उमटत आहेत. रखडलेली कामे पूर्ण करण्याची धमक आणि जनसंपर्क यामुळे गणेश शिंदे हेच पुन्हा बहुमताने निवडून येतील असा विश्वास वार्ड क्रमांक 10 मधील नागरिक व्यक्त करत आहेत. PUROGAMI TV 10 साठी जेजुरीहून पंढरीनाथ आढाळगे.